बीडच्या माजलगावमध्ये दोन गटात राडा झाला. पैसे वाटल्याच्या आरोपावरून दोन गटामध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही गट एकमेकांना भिडले. माजलगाव शहरामध्ये वॉर्ड क्रमांक 5 मध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी दोन्ही गटांना शांत राहण्याचं आवाहन केलं. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याला आणखी तपशील देतील. उदय.
रिद्धी, आपण जर पाहिलं तर आता Beed जिल्ह्यातील नगरपालिका निवडणूक ही कुठेतरी मुद्द्यावरून गुद्द्यावर येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बीडमध्ये रात्री पैसे वाटप करताना दोन कार्यकर्ते पकडले होते आणि त्या प्रकरणात पोलिसात तक्रार देखील देण्यात आली आहे. त्या पाठोपाठ आता माजलगावमध्ये देखील असाच प्रकार समोर आला आहे. त्या ठिकाणी देखील पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं पुढील वाद टळला आणि आता पोलीस या प्रकरणाचा देखील तपास करताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी काही कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा दुसऱ्या गटाचा आक्षेप होता आणि त्यातून हा सगळा प्रकार घडला आहे. Beed जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान असे प्रकार घडू शकतात ही खबरदारी पोलिसांनी आधीच घेतली होती आणि ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केला. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात असली तरी Beed पाठोपाठ माजलगावमध्ये देखील हा प्रकार समोर आल्यानं Beed जिल्ह्यातील ही परिस्थिती आता या परिस्थितीवर पोलीस विशेष लक्ष ठेवून आहेत. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी उदय.
हे सर्व सामान्य.